तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पस्तीस वर्ष निष्क्रियतेमुळे विकासाचा बॅकलॉग तयार झाला आहे. हा बॅकलॉग संपवून परिवर्तन घडवण्यासाठी मला साथ द्या, असे भावनिक आवाहन संजयकाका पाटील यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ तासगाव शहरातील महिला, पुरुष व युवक यांची शहरातून भव्य पदयात्रा झाली. याला विक्रमी संख्येने लोक उपस्थित होते. यावेळी संजयकाका पाटील बोलत होते. यावेळी ज्योतिकाकी पाटील, प्रभाकर बाबा पाटील, वैष्णवी पाटील यांच्याबरोबर तासगाव शहरातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदयात्रेमध्ये ठिकठिकाणी माता भगिनी काकांचे औक्षण केले. आम्ही लाडक्या बहिणी तुमच्या नेहमीच पाठीशी राहू, असे आश्वासन यावेळी संजयकाका पाटील यांना महिलांनी दिले. शहरातील सर्वच भागात या पदयात्रेचे लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले.